मी म्हातार झालो एकदम. मी पण म्हातारच झालो.
म्हातारा झाला. बघ ना,
हे बघ.
ते काढून टाकू. चल या. सांग का ते
नमस्कार, मी अनन्या, अनन्या डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही करत आहोत अळू, म्हणजेच अळू फतफत, अलकाईच्या भाषेत फतफत, अळूचा फतफत.
फतफत.
आता अल्काई सगळे अळवाची पानं काढून आणलेली आहेत. आता आपण करूया अळू. भरपूरशा चुली आहेत आणि तिकडे त्या साईडला म्हणजे चिक्कीच्या इथे मागे आहेत ते भले मोठे माठ,
आणि ते आमच्या कोंबड्यांचं
ते घुड
कुठे?
हुड हुड हुड,
हे काय कोंबड्यांचे घूड? हे बघ. पेटा कुडाडे.
कोंबड्यांची कुऱ्हाड.
ही हुड, ही खुराड, हे मुराड.
आता आपण आळू सोलूया.
आता हे अल्काई अल्काई सोलते अळूचे देठ, म्हणजे अळूचे देठ ते असे देटी देटी सोलते ती.
हम्म, आळू सोल. त्या त्या देते बोलायचं.
हे झालं. हे भरपूर आहे, अति आहे.
ते अति असले तरी शिजून ते काय होतात?
थोडे
तो हे बघ, एवढं असलेलं
आळतात.
हम्म थोड्या होतात.
E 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 money money E E. तिकडे आंब्या, सीताई जिथे उभी आहे तिच्या मागे आंबा आहे,
आपल्या मिरची दाखवूया का? मिरची आपली आपली बाग दाखवूया का?
तरी पण त्याला अजून मोबाईल.
तोपर्यंत मिरचीची बाग दाखवू का? हे आमचं घरचं वांग,
चला आता अल्काई सोलेपर्यंत आपण दुसरं काहीतरी बघूया. इकडे कोंबडी टाव टाव करताय.
माकडं, हे माकडं ठेवी मग मागे आणखी
ती बघ सीताई, हे बघ कारट, कारट
हम्म. कारेट.
तारेने ढोंगे ते हे आहे ना? अरे चिबूड बुडबुड चिबूड
चिबूड. कुठे बघ आलाय तो केवढाचा.
चिबूड धरलेलं आहे इकडे. आणि ही आहे आमची व ते बघ वांग पिद्दूस
तिथे हं. छान झालंय ना मिरच्या बघ किती मस्त.
मिरच्या बघ त्या बघ घर लंगरतोय लोंबतोय
काही वाटेल नाही. मराठीचं काय झालंय तुझ्या हे लंगरतोय.
सॉरी लोंबतोय लंग लोंगर लंगर सॉरी. ह्या बघ
ही बॅडगी मिरची आहे बघ, बॅडगी मिरची.
का बॅडगी.
हम्म.
आणि ह्या बघ लवंगी मिरच्या
ह्या लवंगी.
छोट्याशा, त्या बघ पांढऱ्या लवंगी.
हम्म, ह्या बघ.
हा एवढ्या कधी झाल्या
शशी पाणी घालतात त्यांना रोज झाडाला. काय?
म्हणजे तिकडे अतिशय सुंदर बाग आहे.
हम्म.
तिकडे आपण मग अशी ऊस तोडले. ऊस म्हणजे माझी सांकेतिक भाषा. ऊस म्हणजे अळू, अळू म्हणजे ऊस.
तुझी सांकेतिक भाषा बाहेर काढते थांब. चल चल.
उधर ऊपर तो टक्की है.
आणि हे
अल्काईन आता अळू स्वच्छ धुवून त्याला सोलून बेलून त्याची अल्काई अळूला चिरत आहे, म्हणजे त्याला चिरते चेचते त्याला.
चेचते चेचते आणि चिरणं
लय वेगळं लय फरक आहे.
लय फरक आहे, कळतो ना?
ते मला माहिती आहे.
हा, मग आपण बोलताना काय बोलायचं? चेचते बोलायचं.
<laughs>
निर्लज्ज.
सोलाची गरज आहे.
याळवाला खाज आहे ना
हं.
माझ्या जिभेला खाज उठेल.
कसे कुकर
<laughs>
आंबा टाकायचं.
काय
आंबा
आंबा?
हं.
कुठे आंबा?
हाय हाय फ्रीजमध्ये.
हम्म?
आईन ठेवलेले आहेत साठवून.
आंबा
खारातला आंबा ग.
खरा का नाही ते पोळ असं किस आहे करून ठेवला तो मिरची घाला केला ना किस.
ना
आंब्याचा किस किसून सुकवून ठेवलेला आंबा.
आमसल
हम्म. आंब्याचा किस किसून सुकून मिक्सर लावून ते पावडर करून ठेवले, पावडर आमचूर पावडर त्याला काय बोलतात?
सुकल भरडा केलेला आहे. आमसल
हम्म.
मोतीचूर,
आमचूर पावडर.
आमचूर ना मोतीचूर, मोतीचूर का लड्डू
हा काय माझ्यासमोर
हा खायचा
काय?
मोतीचूर का लड्डू. <laughs> बकवास.
अळू औषधी असा, अळू औषधी आहे, त्याचे पोटातले किडे जातात खाल्ल्याने, माहिती नाही.
होय, मला नाही माहिती, मला ह्याच्यातलं काहीही माहिती नाही. मला फक्त अळू आवडतं एवढं माहिती आहे. हे अळू औषधी आहे, औषधी आहे काय मला माहिती नाही.
सगळ्या वनस्पती भाज्या औषधी असतात ना.
अळू कोथिंबीर, कोथिंबीर, अळू. ते चिरलेलं पण घेतलं असतं त्याच्यात, चिरलेलं ते पण घेतलं.
हं? तेल
हे असं शिजाय शिजवायला घालायचं, म्हणजे असं चिरून त्याला शिजायचं, शिजवायला घालायचं. आता ह्याची पुढची रेसिपी आम्ही तुम्हाला नंतर सांगतो. अलकाईचं चिरून होईपर्यंत आम्ही दुसरा व्हिडिओ करतो, तर नक्कीच तुम्हाला याच व्हिडिओ सोबत अपलोड होईल अशी शक्यता आहे.
हो. तो जा.
आता हे कुकरमध्ये सगळं सामान भरलेलं आहे, म्हणजे सामान म्हणजे आळूच फक्त. आणि नंतर ते करायचं आहे, आता त्याला उकडवायचं, तीन चार शिट्ट्या काढायच्या.
तीन चार शिट्ट्या काढून
आणि इकडे चालू आहे लोणचं. आणि हे बघा, ही आमची घरची लिंबू खूप सारी आहे, भरपूरशी अशी. आता अलकाईन काय केले, हे शिजवतानाच त्याच्यात शेंगदाणे टाकले, शेंगदाणे, मिरची, मीठ.
मीठ, हम्म
आपण काय करू शकतो, शेंगदाणे टाकू शकतो, मक्या मक्याचे दाणे, पावटे, चणे, भरपूर काय काय टाकू शकतो.
चणे, हम्म
पण ह्याच्यातलं आता आमच्याकडे काही अवेलेबल नव्हतं, फक्त शेंगदाणे होते.
फक्त शेंगदाणे होते म्हणून आम्ही काय केलं,
शेंगदाणे टाकले आणि त्याच्या ह्या अळवाला ना काय काय असते, खाज असते.
हम्म खाज असते.
आता खाज घालवण्यासाठी कोकम, आंबा, आंबा म्हणजे काय टाकायचं सांगू,
खारवलेला जो आंबा असतो ना मिठातला, तो सुद्धा टाकला तरी चालतो.
खार, खारा आंबा. हम्म.
हा बघ आमच्याकडे आंबा आहे फ्रीज मधला.
हो हो,
किस
दाखव, हे बघ अल्काईने करून ठेवलेला.
किस किस आणलेला.
कधी केलेला आहे हा?
मे मध्ये
मे महिन्यात करून ठेवलेला हा आंबा.
हे बघ, किस किस.
आंब्याचा किस आहे. तू आधी खायला घे.
आधी आधी त्या टाक टाक त्याच्यात
हा,
हा बर्फ.
तो भरपूर खा.
हम्म. हा नंतर टाकूया.
हा जास्त खार नाही राहिलाय,
फारच नाही, मीठ नाही.
मी जास्त हे नाही झालंय.
हम्म. येतंय काय?
हा?
जमतंय काय? हम्म, राहू दे, चल कर.
बिचारा त्याच्या हातावर उभ्याला. निताई काय बोलली सांगू, मला ते कळलं नाही. निताई बोलली की घाट आहे नंतर.
हम्म.
घाट म्हणजे मला आधी काय कळलेलंच नाही. नंतर सांगितलं ते घाट म्हणजे हॅलो.
हलवायचं म्हणजे तसं एकजीव करायचं ग.
बरोबर. मी आता हे आपटवत राहील.
दोन चमचे तेल किती?
दोन चमचे
सगळं टाकायचं मोहरी.
मोहरी लाल काही टाकलेले आहे मोहरी.
मोहरी मोहरी तडतडली का जिरे.
आणि मोहरी तडतडते, मग कसं जिरं टाकायचं.
जिरे
जिरं पण तडतडणार ना ते.
हम्म.
जिरं टाकलेलं आहे. इकडे काही मिरची जरा बाबूला
सगळं बोल.
अँकरिंग करते, अँकरिंग,
मेथी
कॉमेंट्री म्हणतात त्याला, अँकरिंग नाही.
Commentary commentary.
आता काय मेथी.
अल्काईन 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 उघड उघडले, मेथी आणि मिरची पण टाकले.
हम्म.
अरे अल्काईन उघड उघडता हिंग आणि त्या लसूण आणि ते अल्काईन टाकले, टाकले मिरची. आता अल्काईन टाक भरले मीठ, हळदीचा चमचा आणि हळद पण टाकले. तडतड्याचा आवाज. आणि हे आणि हा टाक हे आलेलं आहे आलू. वाव, अळू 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 आलं त्या परातीत, कढईत. आणि अळूने केलेली आहे एंट्री. एंट्री सोबत तडतडायला सुरुवात केली. किती तडतड आहे. वाव, ते हे अळू झालेलं आहे. हलका आता टाकले अलकाई आमसल आमसूल. वाव,
बरोबर पाणी.
आता अलवंडा आहे पाणी. आता हॅलो, आता त्याला शिजवायचं बस
आता एक कड काढायचा
आणि खायचं.
खायचं.
भाकरी बरोबर मस्तपैकी.
खायचं.
ज्वारीची ज्वारीच्या भाकरी बोल, ज्वारीच्या भाकरीबरोबर बोल.
खाणार खाणार की रेटवणार? ज्वारीची भाकरी खाणार आहे.
ज्वारीची भाकरी आणि आळू सांग. ज्वारीची भाकरी आणि आळू.
ज्वारीची भाकरी.
मग ज्वारीचीच खायची. तोंड कशाला तुझं वाकडं?
नुसती ज्वारीची नाही, तू परवा खाल्लंस ना,
तीळ लावलेली खाल्लेली ना ती.
ती वाढ द्यायची होती.